त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त विकासनगर, किवळे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. माता रमाई यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून त्यागमूर्ती माता रमाई पुरस्कार तसेच घरेलू कामगार यांना कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी देहू रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमजी बनसोडे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या हस्ते करण्यात आले होते. फुले शाहू आंबेडकर विचार मंच संस्थापक अध्यक्ष धर्मपालजी तंतरपाळे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व रमाईचा त्याग न विसरता आपण आपल्या जीवनात काम केलं पाहिजे अशा भावनाही व्यक्त केल्या. यावेळी Republican Party of India Maval Lok Sabha कार्याध्यक्ष दिलीप कडलक, तुषार तरस, राजेंद्र तरस, निलेश तरस, नगरसेवक गोपाळदादा तंतरपाळे, सिंधुताई तंतरपाळे, प्रमिला तंतरपाळे आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
क्षणोक्षणी आई तुझी होती आठवण, क्षणोक्षणी आई तुझी होती आठवण, हृदयावरी नाव तुझं ठेवले मी करून, हृदयावरी नाव तुझ्या ठेवले मी करून, क्षणोक्षणी आई तुझी होती आठवण, हृदयावर नाव तुझं ठेवलं मी करून, काळजावरी नाव तुझ्या ठेवले मी करून, चंदना परी तू झिजली आई, म्हणून भीमाची कीर्ती जगामध्ये आई, चंदना परी तू झिजली आई, म्हणून भीमाची कीर्ती जगामध्ये आई, ज्ञानाच्या शिखरावर तू गेली सगेहून, ज्ञानाच्या शिखरावर तू.
नमो बुद्धाय, जय भीम. आज सर्वप्रथम त्यागमूर्ती राष्ट्रमाता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तमाम भारतातील बहुजन समाजातील बौद्ध अनुयायांना, त्याचप्रमाणे सर्व जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि माता रमाईच्या त्यागावर जे जे लोक मोठे झाले आणि जे जे लोक माता रमाईच्या आणि बाबासाहेबांच्या त्यागाला विसरले, अशा सर्वच लोकांना या जयंतीच्या मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं या पूर्ण भारत देशाचं, अखंड भारत देशाचं भारतीय संविधान, भारतीय राज्यघटना ज्या महामानवानं लिहिलेली आहे त्या महामानवाच्या पाठीमागं 100% खंबीरपणे पाठ देणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई स्वतःच्या संसाराची, स्वतःच्या मुलाबाळाची, त्यांचे अत्यंत जिवलग, अत्यंत अंतकरणातील जे मुलं होते, राजरतनसारखे मुलं, या सगळ्यांचा त्याग देऊन या बहुजन समाजाला स्वतःच्या पायावर स्वाभिमानी, या महिलांना स्वतःच्या पायावर स्वाभिमानी उभं केलं. अशा त्यागमूर्ती माता रमाई त्यांच्या जयंती आहे. बाबासाहेबांना जर त्यांनी साथ दिली नसती तर आम्ही जे आमच्या या माता भगिनी ज्या अंगावर 10-10 हजाराच्या साड्या आहे, 1-1 लाख रुपयाचे दागिने आहेत, अलिशान गाडीमध्ये फिरतात, ह्या आज कुठेतरी जंगलामध्ये काम करताना दिसल्या असत्या आणि आमच्यासारखे लोक कुठेतरी गुरंढोरं ओढताना दिसले असते. फार मोठा त्याग आहे माता रमाईचा. त्याग सांगणे फार म्हणजे कमी शब्दामध्ये आहे. फार मोठा त्याग आहे त्या मातेचा आणि त्या मातेमुळे आज या भारत देशातील लाखो महिला स्वाभिमानाने जीवन जगतात, मोठमोठ्या पदावर गेले, कोणी राष्ट्रपती झाले, कोणी प्रधानमंत्री झाले, वैमानिक झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. फार मोठा त्याग त्या माऊलीने केल्यामुळे झालेला आहे. आज त्या माऊलींची जयंती आहे. मी आज या जयंतीनिमित्त माझ्या माता भगिनींना, या भारत देशातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की माता रमाईचा त्याग साधानी दिवसभर गौऱ्या वेचून स्वतःचा संसार उभा करणे, पोटाला मारून बाबासाहेबांना शिक्षणासाठी पैसे पाठवणे, एवढा मोठा त्याग तुम्ही जगामध्ये कुठल्याच माऊलीचा बघितला नाही. या माऊलीचा मी त्याग बघितला आहे. त्यानिमित्त आज या भारत देशातील तमाम बौद्ध अनुयायांना आणि मातांना विनम्र आवाहन करतोय की तुम्ही माता रमाईचा त्याग वाचा, माता रमाईचा संघर्ष वाचा, तेव्हा तुम्हाला स्वतःचं जीवन समजेल. आणि जर त्याग आणि संघर्ष समजला तर तुमचा परिवार फार मोठा होईल, तुमचे मुलं चांगले शिक्षण घेतील, तुमचा परिवार चांगला होईल. या ठिकाणी मी रमाई जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी सौ प्रमिला गोपाल तंत्रपाळे. आज आपल्या रमाईची 127वी जयंती आहे. आता रमाईचा त्याग म्हटलं की खरोखर त्यांचा एक एक प्रसंग वाचताना त्यांच्या जीवनातील आणि खरोखरच म्हणजे ते वाचत असताना किंवा त्यांचं चरित्र आपण वाचत असताना खरोखर आपल्या डोळ्याला म्हणजे पाण्याच्या धारा लागतात. त्यांनी इतकं त्यागमय जीवन जगलं आहे आणि त्यागमूर्ती ही त्यांना जी उपाधी मिळाली किंवा रमाई ही जी उपाधी मिळाली, ह्या उपाधी उगीच कोणाला मिळत नसतात. मग आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील किंवा राष्ट्रमाता जिजाऊ असतील, ह्या उपाध्या कोणालाही मिळत नाही. एक प्रसंग मला असा सांगावासा वाटतो त्यांच्या जीवनातला. जेव्हा बाबासाहेबांना लंडनचं बोलावणं आलं एका परिषदेसाठी, तेव्हा रमाई राजगृहात एकट्याच होत्या. मग एकट्या त्यांना कसं ठेवायचं म्हणून बाबासाहेबांनी वैराळे काकांकडे त्यांना घेऊन गेले की तिथे तू 8-10 दिवस राहा, मी येईपर्यंत. आणि तिथे मग गेल्यानंतर वैराळे काका म्हणजे वसतिगृह चालवायचं एक काही मुलांसाठी. तर तिथे गेल्यानंतर बघायच्या त्या की मुलांची बाहेर खेळतात कसे, छान कसे जगतात वगैरे, किती आनंददायी ती मुले आहेत. पण 2-3 दिवस ती मुलं कुठं खेळायला गेलेली नाहीत. आणि मग जेव्हा त्यांनी वैराळे काकांना विचारलं की काका, ही मुलं का अशी बाहेर जात नाही, गपचूप का बसली आहेत, तेव्हा वैराळे काका म्हणाले की 2-3 दिवस झाले त्यांना ना अन्न पाणी नाही आहे, रेशन संपलेलं आहे, फारसं काही इथं कोणी देत नाही आहे. तेव्हा त्यांना इतकं वाईट वाटलं आणि मग रमाईनी आपल्या स्वतःच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून काकांकडे दिल्या आणि त्या म्हणले की गहाण ठेवा किंवा त्या विका आणि रेशन भरा आणि मुलांना जेवू खाऊ घाला. हे सगळं बघत असताना खरोखर त्यांचा एवढा त्याग, आणि आज आपण बघतो तो एवढ्याले दागिने घालून, हे महागड्या साड्या नेसून, हे आता आमच्या धर्मपाल तंत्रपाळींनी सांगितलेले, खरोखरच तो त्याग बघता इतकं म्हणजे वाटतंय ना की त्यांच्यामुळेच आज आपण इथे आहोत.